छान थंडी पडली की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना गरमागरम सूप प्यावेसे वाटते आणि हे सूप खूप चविष्ट, हेल्दी आणि आरोग्यदायी असतं. तर आज आपण टोमॅटो सूप बनवणार आहोत. त्यात जराही कुठे कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरलं नाही आहे. त्याचप्रमाणे मिक्स व्हेजिटेबल सूप याची सुद्धा सोपी रेसिपी पाहणार आहोत. त्याचबरोबर जोडीला हेल्दी असा सकाळच्या न्याहारीचा पौष्टिक असा आहार सुद्धा आपण बघणार आहोत. तर सूप बनवायचे दोन प्रकार कसे करायचे ते पाहूयात आणि सकाळचा नाश्ता काय आहे ते पाहूयात. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. चला तर मग रेसिपी पाहूयात. तर सर्वप्रथम टोमॅटो सूप करायला इथे आठ मध्यम आकाराचे ताजे टोमॅटो घेतले आहेत. त्याचबरोबर अर्ध बीट कापून घेतलेलं आहे. हे टोमॅटो आधी चांगले धुवून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपण कापून घेऊयात. त्याचे असे मोठे मोठे तुकडे ठेवायचे. तर हे कापलेले टोमॅटो आता एका बाजूला ठेवून देऊया. तर आता इथे चांगलं पौष्टिक टोमॅटो सूप बनवायला इथे काही मसाले घ्यायचे आहेत. त्यासाठी तीन लहान चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. त्यात दीड चमचा जिरा पावडर, एक चमचा धण्याची पावडर, एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, त्यामध्ये एक लहान चमचा मिक्स हर्ब घ्यायचे आहेत, एक लहान चमचा ऑरिगॅनो घ्यायचे आहे. हे दोन्ही पण ऑप्शनल आहे. आणि पाव चमचा चाट मसाला घ्यायचा आहे. आता हे सर्व मसाले मिक्स करून बाजूला ठेवून देऊयात, ते नंतर आपल्याला लागणार. आता सूप बनवायला कढई किंवा पॅन घ्यायचं. पॅन गरम झाला की एक चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आठ लसूण आणि दोन इंच आलं घालायचं. आलं लसूण अर्ध सेकंद परतून घ्यायचं. नंतर एक तमालपत्र आणि आठ काळी मिरी घालायची आणि पुन्हा परतून घ्यायचं. नंतर एक छोटा कापलेला कांदा परतायचा. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा. आता त्यात थोडं कोथिंबिरीचे देठ घालायचे, हे सुद्धा एकदा परतून घ्यायचे. कोथिंबिरीचे देठ थोडे नरम झाले की कापलेला टोमॅटो घालायचा, कापलेलं बीट सुद्धा घालायचं. हे सर्व मोठ्या गॅसवर छान परतून घ्यायचं. साधारण एक मिनिट टोमॅटो परतून घ्यायचा आहे. एक मिनिट टोमॅटो परतल्यानंतर जो मसाला आपण तयार केला होता तो मसाला यामध्ये घालायचा आहे. एक छोटा चमचा मीठ घालायचं, दोन चमचे साखर घालायची. आता हे सर्व मोठ्या गॅसवर चांगलं परतून घ्यायचं. मसाला टोमॅटोला एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा. आता टोमॅटो पण नरम व्हायला लागला आहे आणि मसाला पण मिक्स झाला आहे. तर इथे आता दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं.
पाण्याला उकळी आली आहे, त्यात एक मसाला वेलची घालायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की झाकण लावून वीस मिनिट मीडियम गॅसवर शिजत ठेवायचं आहे. वीस मिनिटांनी टोमॅटो चांगले शिजले आहे आणि पाणी पण थोडं कमी झालं आहे. आता हे शिजलेले टोमॅटो एका चाळणीमधून गाळून घेऊयात. इथे हे असं थोडं थोडं घालून टोमॅटो स्मॅश करून पाणी सगळं गाळून घेतलंय. तर तुम्ही बघू शकता इथे हे सर्व पाणी गाळून घेतलेलं आहे आणि पाणी गाळताना हा अख्खा मसाला बाजूला केला होता. आता परफेक्ट सूप बनवण्यासाठी इथे पॅन गरम करून घेतलाय. त्यात दोन चमचे बटर घालायचं. बटर वितळलं की टोमॅटोचं सूप बनवलंय ते त्यात ओतायचं. सर्व मिक्स करायचं. गाळलेलं राहिलेलं पाणी आहे ते पण त्यात ॲड करायचं आणि अजून थोडं पाणी घालायचं. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्यात थोडा पाव चमचा सेंदव मीठ सुद्धा घालायचं. पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची. चिमूटभर चाट मसाला घालायचा. एक चमचा टोमॅटो केचप घालायचं. एक चमचा साखर घालायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. उकळी यायला लागली की अर्धा लिंबाचा रस घालायचा. आता हे दहा मिनिट चांगलं शिजू द्यायचं. दहा मिनिटाने टोमॅटो सूप तयार झाला आहे. गॅस बंद करायचा. आता आपण मिक्स व्हेजिटेबल सूप करूया. त्यासाठी इथे काही भाज्या घेतल्या आहेत. त्यात चार कापलेली फरसबी आहे, दोन ते तीन चमचे कापलेला कोबी आहे, दोन ते तीन चमचे किसलेलं गाजर आहे, दोन चमचे मक्याचे दाणे. इथे शिराळा आणि भोपळा क्रश करून घेतलेला आहे. अजून पाववाटी मटार घेतले. इथे भाज्या आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या आहेत. ह्या भाज्यांबरोबर इथे वेगळ्या मिक्स भाज्या घेतल्या आहेत. त्याचा आपल्याला स्टॉक करायचा आहे. त्यासाठी ह्यात पाणी घालायचं, थोडं चवीपुरतं मीठ घालायचं. तर ह्या भाज्या वाफून घ्यायच्या आहेत. तर ह्या भाज्या उकडून घेतलेल्या आहेत, तर त्याचं पाणी गाळून घेऊया. तर हे सूप बनवण्यासाठी भाज्यांचा स्टॉक तयार झाला आहे. हा अर्क आता थंड करायला ठेवायचा. हा स्टॉक थंड होतोय तोपर्यंत आपण सूप बनवायला घेऊयात. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं, एक चमचा बटर घालायचा. तेल आणि बटर गरम झालं की अर्धा कापलेला कांदा घालायचा. इथे मी पातीचा कांदा घेतलेला आहे. एक चमचा बारीक कापलेला आलं घालायचं. एक चमचा लसूण बारीक चिरलेली घालायची. मध्यम आचेवर सर्व परतून घ्यायचं. साधारण अर्ध मिनिट परतल्यावर गॅस लहान करून पाव कप मटार घालायचे. आता सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या. मके घालायचे, फरसबी, चिरलेला कोबी, गाजर हे सर्व चांगलं परतून घ्यायचं.
आणि हा भोपळा आणि शिराळा आहे ते सुद्धा घालायचं. आपल्याला ज्या भाज्या पाहिजे त्या भाज्या आपण घ्यायच्या आहेत. आता मोठ्या गॅसवर ह्या भाज्या परतून घ्यायच्या. कोथिंबीरीचे देठ कापून घालायचे. ह्याने सूपला चांगली चव येईल. अर्धा मिनिट भाजी परतली की त्यात एक तमालपत्र घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सर्व मिक्स करायचं. आता ह्यात दोन ग्लास पाणी घालायचं. पाणी थोडं जास्तच घालायचं आणि उकळायला द्यायचंय. आता आपण जेवढं पाणी घातलंय त्याच्या अर्ध पाणी होईपर्यंत पाणी उकळून घ्यायचंय. तर आता झाकण लावून मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिट हे उकळत ठेवायचंय. तर इथे सूप तयार होत आहे तोपर्यंत एक स्लरी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे हे थंड झालेलं व्हेजिटेबल स्टॉक घेतलंय. त्यात एक लहान चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलंय आणि एक लहान चमचा नाचणीचं पीठ घेतलं आहे. आपण सूप दाट होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर वापरतो, तर इथे मी कॉर्नफ्लॉवर बरोबर नाचणीचं पीठ ॲड केलं आहे. नाचणीने आपली हाडं मजबूत होतात आणि रक्तातील साखर नियंत्रित व्हायला मदत होते. म्हणून सूप हेल्दी होण्यासाठी इथे मी नाचणीचं पीठ ॲड केलेलं आहे. आता हे दोन्ही गुठळी न होऊ देता मिक्स करायचं. हे आपण साध्या पाण्यात सुद्धा मिक्स केलं तरी चालेल. आता ही स्लरी तयार झाली आहे. तर आता सूप कितपत तयार झालंय ते पाहूया. इथे पंधरा मिनिट झालं आहे, पाणी सुद्धा आटलंय. तर चवीपुरतं मीठ घालायचंय, थोडंसं सेंदव मीठ घालायचं. आता हे पाणी अर्ध झालंय, तर यात ना-, नाचणीचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली होती ती घालून घेऊयात. एक चमचा साखर घालायची, सर्व मिक्स करायचंय आणि मिनिटभर शिजायला द्यायचंय. पाच मिनिटांनी दोन चमचे कापलेली सिमला मिरची घालायची, कांद्याची पात घालायची. सिमला मिरची लगेच शिजते म्हणून शेवटी घालायची आहे. पाहिजे असेल तर चिली फ्लेक्स सुद्धा घालायचं. दोन मिनिटांनी सूप उकळलं की अर्धा लिंबाचा रस घालायचा. आता सूप थोडं दाट होईपर्यंत शिजवायचं आहे. आता हे व्हेजिटेबल सूप तयार झालंय. तर ह्या सूप बरोबर एक हेल्दी असा नाश्ता तयार करूया. त्यासाठी इथे मी दोन ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. हा ब्राऊन ब्रेड आहे. तर ब्रेडला एका बाजूने बटर लावून घ्यायचा आहे. तसंच दुसऱ्या ब्रेडला ही हिरवी पुदिना चटणी लावायची आहे. नंतर दोन्ही ब्रेडवर चीज किसून घालायचं. पॅनवर थोडा बटर गरम करायचा आणि हा ब्रेड त्यावर ठेवून भाजून घ्यायचा.
ब्रेडच्या वरच्या भागाला थोडा बटर लावायचा. सुरुवातीला लहान गॅसवर ब्रेड भाजून घ्यायचा. नंतर मिनिटभराने ब्रेड परतून घ्यायचा. थोड्या वेळाने मध्यम आचेवर ब्रेड भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने ब्रेड भाजला की छान कुरकुरीत भाजला जातो. तर हा अशा पद्धतीने चीज ब्रेड तयार झाला आहे. तर इथे आपला हेल्दी नाश्ता सुद्धा तयार झाला आहे. तर हे व्हेजिटेबल सूप खूप छान चविष्ट तयार होते. थंडीच्या दिवसात असं गरमागरम व्हेजिटेबल सूप तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. वर कोथिंबीर आणि कांद्याची पात घालायची. चाट मसाला, मिरी पावडर आणि आवडत असेल तर चिली फ्लेक्स घालायचं. खूप मस्त असं व्हेजिटेबल सूप तयार झालंय. त्याचप्रमाणे हे टोमॅटो सूप अतिशय चविष्ट लागतं. बाहेर फिरायला जाताना ट्रेनमध्ये जसं सूप मिळतं त्याही पेक्षा छान चवीचं सूप हे अशा पद्धतीने बनवलं तर तयार होतं. ह्यात कॉर्नफ्लॉवर वगैरे काही घातलं नाही तरी सुद्धा दाटसर सूप तयार होतं. मस्त आंबट गोड तिखट अशा चवीचं हे सूप तयार होतं. सर्दी खोकला झाला असेल, शरीरात अशक्तपणा आला असेल तर अशा पद्धतीने सूप एकदा नक्की बनवून पहा. सूप चविष्ट आहे, पौष्टिक आहे आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. त्याचबरोबर भरपूर चीज आणि बटर घालून गव्हाचा ब्रेड फ्राय केला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.